होता किंवा काहीतरी होतं, त्याच्यामुळे मी येऊ नाही शकलो. पण मला आज येऊन इकडे एवढं वाईट वाटतंय की माझा सा-, जो माझ्या वडिलांनी माझा सल्ला दिला तो मी ऐकला असता तर आज माझं एक व्यंगचित्र इकडे लागलं असतं. आणि मी खरंच सांगतोय की त्यांनी मला लहानपणी एकच सल्ला दिला की काही कर, तू दिवसातनं एक तास कॅरिकेचर काढत जा. जो मी ऐकला नाही, मी कधी कधी काढायचो आणि मला असं वाटतं की ही कॅरिकेचरची कला तुम्हाला कोणी शिकवून येत नाही, तुमच्या इथं आत असते किंवा नसते. पण माझे अनेक मित्र आहेत जे ड्रॉइंग शिकले आहेत, कॅरिकेचर शिकण्याचा प्रयत्न केला आहे, पण आजपर्यंत त्यांना एक साधी एक रेषा काढता येत नाही. त्याच्यामुळे हे तुमच्या आत आहे आणि मला आज बघून एवढा आनंद झाला की हे जे लहान मुलांचं खरं तर मी बघून मला एवढा आनंद झाला की तुमच्यात ती कला आहे, ती घालवू नका. जो माझ्या वडिलांनी मला सल्ला दिला तोच मी तुम्हाला देईन की कितीही व्यस्त म्हणजे तुम्ही बिझी झालात आयुष्यात तरी एक तास व्यंगचित्राला देत जा. मला वाटतं तुम्ही जास्तच देत, अं, जास्तच देत असाल, पण देशमुख सर तुमच्या माध्यमातून हे खरं तर, अं, सगळे कलाकार आपल्यासमोर आले आणि खरं तर संदीप पाचंगे असेल, अं, धनू असेल, महेश असेल, अं, प्रशांतजी असतील किंवा आशिषजी असतील, मला वाटतं स-, संपूर्ण विद्यार्थी सेनेने जे काम केलंय आपल्या आणि पक्षाने देखील, तुमचं खरंच हॅट्स ऑफ की तुम्ही ह्या कलेला बाहेर आणताय आणि लोकांसमोर ठेवताय, त्याच्यामुळे खूप खूप धन्यवाद तुमचे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.